संजय गांधी निराधार योजना आणि याच योजनेच्या प्रमाणे आणखी पण काही निराधार योजना आहेत. एकूण 5 अशा वेगवेगळ्या निराधार योजना आहेत आणि या पाचीची पाचही योजनांचे जे मानधन आहे तर ते वाढवण्यात आलेले, परंतु ते नेमके कोणाचे वाढले हे तुम्हाला मी यापूर्वी पण सांगितलं होतं. पण आता त्या संदर्भात जो GR आलेला आहे आणि त्या GRमध्ये स्पष्ट केलेलं आहे कधीपासून ती वाढ जो आहे लागू होणार आहे आणि त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवर यापूर्वीच एक अंदाज वर्तवला होता की कोणत्या महिन्यापासून ती वाढ जी आहे लागू शकते किंवा लागू होऊ शकते. तर त्याच संदर्भात तो GR आहे आणि त्या GRमध्ये एकदा आता पैशाचं जे मानधन वाढलं आहे म्हणजे बघा डायरेक्ट आता 1500 रुपयाहून 2500 रुपये मानधन झालेलं आहे बघा निराधार योजनांचं. म्हणजे विचार करा किती चांगली बाब आहे. अशी बाब जर का लाडक्या बहिणीला जर का झाली त्या योजनेला तर बरं होईल बघा. त्या पण योजनेला जे आहे हळूहळू टप्प्याटप्प्याने जे आहे मानधन वाढवायला पाहिजे. पण इथे बघा हा GR जर आपण पाहिला तर इथं बघा 15 सप्टेंबरचा GR आहे, 15 सप्टेंबर 2025 हा आत्ताचा GR आहे, हे तुम्हाला दिसत आहे बघा. संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ योजना. अच्छा, तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असेल की फक्त दोनच योजनाचे पैसे वाढणार का, तर त्याचं उत्तर नाही. श्रावण बाळ आणि संजय गांधी निराधार योजनेच्या सोबत इतर पण ज्या काही योजना आहेत मी त्या सर्व सविस्तर तुम्हाला याच GRमध्ये ती माहिती दिलेली ती संपूर्ण वाचून दाखवतो. एकूण 5 योजना आहेत. झालं असं होतं की बघा नेमकं कुणाला वाढ झाली लागू हे पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कधीपासून झालेली आहे, GRमध्ये ते लिहिलं आहे का तेही सांगणार आहे, यासाठी काही करावं लागणार का तेही सांगणार आहे. बघा आता पहिल्यांदा 1500 रुपये मिळायचे दिव्यांग बांधवांना सांगतो बरं का मी, कारण ही वाढ फक्त दिव्यांग बांधवांना लागू असणार आहे. म्हणजे समजा तुम्हाला निराधार योजनेचे जर पैसे येत असतील तर असं होणार नाही की तुम्हाला डायरेक्ट 1500 2500 रुपये हप्ता यायला सुरुवात होईल, नाही. फक्त दिव्यांग असाल तरच मिळेल, अन्यथा मिळणार नाही. जो आहे तोच चालू राहील. बघा 2500 रुपये करण्यात आलेला आहे. बघा 1500 रुपयाहून 2500 रुपये करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात 3/9/2025 आणि 3/9/2025ला रोजी ज्या काही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे आहे वाढीच्या संदर्भात जो निर्णय घेण्यात आला होता त्या दिवशी आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण त्या संदर्भात आला होता. पण त्या निर्णयाला आज जे आहे कुठेतरी जाऊन जे प्रारूप प्राप्त झालेला आहे, कारण की त्याला आपण म्हणूयात की फायनल टच ज्याला म्हणतो तो मिळालेला आहे, ज्यामुळे या योजनेच्या लाभार्थ्यांना कधीपासून लागू होणार वगैरे वगैरे, का फक्त निर्णय हवेमध्ये तरंगणार का वगैरे अशा संपूर्ण प्रश्नावर आता डायरेक्ट फुल स्टॉप लागलेला आहे. बघा इथे स्पष्ट लिहिलेलं आहे, खालच्या लाईनमध्ये जर आपण पाहिलं 5 नंबरच्या त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे सदर वाढीची जी आहे वाढ ही माहे ऑक्टोबर 2 पासून लागू होईल, म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून लागू होणार आहे, ही बाब लक्षात ठेवा. म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला दिव्यांग बांधवांना, मग ते पुरुष असो किंवा महिला असो, जर त्या दिव्यांग बांधव असतील तर त्यांना 2500 रुपये हप्ता येणार आहे आणि जे दिव्यांग बांधव नसतील त्यांना निराधार योजनेचा लाभ येत होता तर त्यांना 1500 रुपये याप्रमाणेच लाभ चालू राहील. परंतु त्यांच्या संदर्भात पण जे आहे येणाऱ्या वेळेस शासनाने जे आहे वाढ करायला पाहिजे, इतर लाभार्थ्यांना पण जे आहे वाढ व्हायला पाहिजे त्यांच्या पण मानधनामध्ये. यामध्ये कोणत्या कोणत्या योजनाला हे लागू होणार आहे एकदा मी थोडक्यात सांगतो बघा, कारण यावर बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये डाऊट आहे की फक्त दोनच योजनासाठी आहे का निराधार योजना आहे. बघा, संजय गांधी निराधार योजना लागू होणार आहे, एक झाली एक योजना. त्यानंतर बघा श्रावण बाळ योजना जी आहे त्या योजनेला पण लागू होणार आहे, ह्या दोन योजना. त्यानंतर बघा जी काही इंदिरा गांधी वृद्धपकाळ जी योजना आहे तर या पण योजनेला तो लागू होणार आहे GR, म्हणजे दिव्यांग बांधवांना, म्हणजे ह्या तीन झाल्या योजना. त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन जे आहे तर 4 या पण योजनेला तो लागू होणार आहे दिव्यांग बांधव असेल यामध्ये कोणी तर. त्यानंतर बघा यामध्ये जे आहेत याच्यामध्ये दिव्यांग महिला असेल तर त्यांना पण लागू होणार. त्यानंतर बघा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, आता या योजनेला तर ऑब्व्हियसली लागू होणार, म्हणजे एकूण 5 अशा या वेगवेगळ्या योजना आहेत. म्हणजे थोडक्यात सर्व निराधार योजनांना जे आहे ही वाढ लागू होणार आहे. फक्त दिव्यांग व्यक्ती हवा आहे किंवा दिव्यांग जे आहे जो पर्सन असेल त्या व्यक्तीला जे आहे वाढीव जे आहे 2500 रुपये हप्ता ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. यासाठी तुम्हाला काही करावे लागणार का, तर त्याचं उत्तर आहे काहीही करायची गरज नाही. आणि काही अपडेट आलं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खात्रीलायक अपडेट मिळेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. सर्वात मोठी खुशखबर होती कुणासाठी, जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना वाढीव हप्ता मिळणार आहे ऑक्टोबरपासून 1500च्या ऐवजी 2500 रुपये. या व्हिडिओमध्ये तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न उरला असेल किंवा राहिला असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की त्या प्रश्नाचं उत्तर देईल. धन्यवाद.